सिद्धू, आजी.
आजी.
चला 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 चला. हे द्या तिला चमचा.
हातात एक चमचा.
हे मला आई.
चलो रेडी, चम्मच दो. चमचा म्हणजे चमचाच देतील.
आई, आई इथे.
किंवा नॅपकिन, काहीतरी नॅपकिन.
आजी इथे येणार.
तूच बनवलीस ना?
काय तो बघ, शैल्या पण आला तुमच्या घरात. बघ काय. रोल रोलिंग बोल. अँड बघ भावना, सगळे तुला बोलताय तर सहन होत नाही. भावना focus. Rolling and action. भावनाला फॉलो करा.
तुम्हाला सगळ्यांना मी पत्रकारांसमोर एवढं बोलले ते दिसतंय.
कट. आजी, ऍक्शनला तो हातात जार घे आणि बस. रोलिंग अँड कट. याच्यातून बरंच काही बोलून झालं हा.
हा, तेच.
सुनेला पाणीही पाजता येत नाही तुम्हाला साधं, आणि तुम्ही मोठे मोठे स्वतःला ठरवताय. ते एवढा ह्या संदर्भात बोललीस.
रेडी.
रोलिंग
पाणी असतं.
बोल and action. Hold cut. Okay Siddhu ये.
सिद्धू आजा ब्रो.
पाण्याची बॉटल दे. ए, ती राहू दे तिथे, ती राहू दे तिथे, ती राहू दे तिथे.
वॉटर स्प्रे द्या, वॉटर स्प्रे.
सिद्धू ये.
अरे तुफान चालू कर, ते खा.
सिद्धू, माईक उभे राहा आपापल्या मार्कवर.
अरे अरे, अरे, सीनचं पाणी. अरे, तसं पोचायचं पोचायचं नाही.
पोचायचं. रोल. दादा बघा, वाईटला बघा.
एक मिनिट. कसे दिसताय?
हा?
हम लोग अरे.
हे नीलमरी माईक दिसतोय? हा, तुला कॅमेरा दिसतोय?
बेसिक वॉटर स्प्रे करू का तोंडावर?
थोडी थोडी नीलांबरी, नीलांबरी राईट.
हा, ए झालंय ना, बरोबरच बोलतो तिकडे, आता दिसतंय ना.
हा, ओके ओके.
काय नाही, आता फक्त आजीकडे बघत राहा. तुला माईक देतो मी लावायला. बस. रोल. आजी, उ- पाणी उडवलंयस ना?
इथपर्यंत आलेला आहे.
झालंय पाणी उडवून. रोल.
सायलेंट.
रोलिंग. सगळे शॉक अँड ऍक्शन. बघा, सिद्धू दिसला समोर. बापरे, सिद्धू आला अचानक. सगळ्यांकडे बघतोय सिद्धू. काय त्या सिद्धूला माईक.
सिद्धू को माइक दो.
रोलिंग अँड ऍक्शन.
मी आधीच सांगितलं होतं तुम्हाला की ही सिरियल नाहीये. तुम्ही
काय ओके सिद्धू, तुझ्या या माणसाने स्वतःला या घरची सून म्हणवलंय. रोल.
आजी तुझी लाईट. सायलेंट.
एवढी हिंमत. रोलिंग अँड राग आजी अँड ऍक्शन.
ए सिद्धू, ही तुझी अवलक्षणा या घराची स्वतःला सून म्हणवते. हिचं धाडसच कसं झालं? इथलं पाणी घ्यायचं.
Cut. Roll rolling and आजी रागाने रागाने बोलले, मेल्याची वगैरे वाक्य गेले तिच्याबद्दल. Rolling and action.
बास झाला आजी.
झाला आजी. Rolling and action.
बास झाला आजी. तोंड सांभाळून बोल.
काय सिद्धू आत्ता घेतलाय. सिद्धू काय बोलतोय?
काय बोलतोय तू?
Rolling
आजीचा
रेणुका मॅमची नाही.
rolling and action.
Siddhu, काय बोलतोयस तू? याचं भान आहे का तुला?
काय ओके सिद्धू आजी.
आजी.
हा, चला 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 चला. Rolling and action.
Siddhu,
अरे तुम्ही हसू नका.
बोल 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 बोल.
वीरूला जायचंय.
Rolling rolling and action.
Ready.
Siddhu,
आजी.
Hold.
Sorry sorry, मी फुटले मी फुटले. Ready
Cut.
तू पण बोल तुझी.
ready sir.
Rolling and हो ना, थांबा चित्र या साईडला थोडं थोडं
बाकी
आजी.
बस बस, हा थांबा चित्र. हा करेक्ट, इथे रोल.
याच्या आजी नंतर ना?
हो, मी तुला सांगतो.
रेडी.
Rolling, silence please.
हा हा.
Rolling बोल अँड तेच भावना तिथूनच बोल.
silence.
Rolling and and action.
okay.
Siddhu, आजी तुझं वाक्य आहे. Siddhu, rolling and action.
हो. Siddhu,
आजी.
थांबा सिद्धराज.
काय आणि मी सांगितलं एक्झिट गेट सगळे तसे ती भावना गेली तिकडे बघत राहा. Rolling and and action.
कसला तो?
कळेलच.
इकडे सगळीकडे काय चाललंय? भावना जा निघून बाहेर. भावना बाहेर निघून गेली बघा सगळे. बाहेर जा पुढं सगळे. आपापसात थोडं काय झालं असेल जाऊ दे, तू विचारत राहा काय झालं असेल. काय ओके बाय बाय
मी पण जातो ना तिच्या मागे सर, मी पण जातो ना तिच्या मागे.
हे बाय बाय.
बस झाली बस.
हा
निघूया.
सांगू का तिला?
वेळ असेल तर थांब, नाही तर एक सीन होऊन जाऊ द्या यांचा.
आला आला. ताई, आई दादा.
बस.
हा ठीक आहे.
जिथे भावना चेंज कसा लागेल तिथे राजूकडे आणतो. आजीला मी इकडे आणतो, याला इथे आणतो.
सगळं उचलून आण आतमध्ये.
हे द्या तिला चमचा.
हातात एक चमचा.
चलो रेडी, चम्मच दो.
आई.
चमचा म्हणजे चमचाच देतील.
किंवा नॅपकिन, काहीतरी नॅपकिन जरी दिलं तरी चालेल.
किचन मधून कसं
आई आली, आई ये, आई या.
काय रे?
वो आरजीबी ऑन करके पीछे लो.
चलो, वो आरजीबी ऑन करो, पीछे लो, इधर लेना सर.
सेम सेम आगे की ऑन करो और पीछे लो, ऑन करो, पीछे लो.
या वाक्यानंतर येते ना?
हाँ, डिमर बढ़ाओ, डिमर कम करो, बस, डिमर कम करो.
गुरगुट्या भाताचा वास येतोय. काय सुंदर मऊसूर आणि गुरगुट्या भाताचा वास येतोय.
और कम.
आपण खिचडी करतो बघ ते.
मी काय बोललेलो?
काय खिचडी करतो बघ तू काय?
बस.
ए शैल्या, चमचा मतलब तो चम्मच देना.
नॅपकिन चालेल, नॅपकिन.
आई, हे आई.
काय रे?
काय सुंदर भाताचा वास येतोय. तू बनवलायस ना?
अरे, मिसळ पाव आहे आज. भाताचा प्रश्न येतो कुठे?
पण एकदम असा सरबरीत खिचडी असते बघ, त्याचा कसा सुगंध येतो तसा एकदम भाताचा सुगंध येतोय. वा, कमाल. तूच बनवलीस ना?
काय तो बघ, शैल्या पण आला तुमच्या घरात. रोल.
झालं, झालं.
झालं, चम्मच दिला.
अं, ती खिचडी असते बघ सरबरीत बनवलेली, अगदी तसाच भाताचा सुगंध वास वास.
ये. बरं, ती थांब, थांब, थांब.
कटिंग आहे सर आपण?
नाही नाही, मास्टर.
अरे, वास घेत राहा म्हणजे मी.
रोल.
हा, करेक्ट.
अरे, तुझं वाक्य सुरू कर. आजीचा टायमिंग मॅच झालं पाहिजे येणं.
चलो, silence.
Roll, rolling and action.
अगं, ती अं, खिचडी बघ सरबत केली. सॉरी, हा चलो.
No problem. Rolling, mood and एकदा घेऊया परत.
हो.
चल, थोडीशी.
चलो, अभी नैपकिन दे दो फटाक से हाथ में.